महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ. आज आम्ही भारतीय मजदूर संघाचे पदाधिकारी आज सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात आलो होतो. या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एक बाब प्रकर्षाने जाणवली की महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना चांगल्या दर्जाचा खाकीचा कपडा हा भारतीय मजदूर संघामुळे व महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघामुळे मिळालेला आहे. या अगोदरचा मी एक व्हिडिओ बनवला होता, प्रत्यक्ष तो खाकीचा कपडा मी दाखवला होता. माझी सर्व सुरक्षा रक्षक बांधवांना विनंती आहे की हा कपडा रेमंडचा आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. या कपड्याबद्दल जर काही तक्रार असेल तर तुम्ही आमच्या स्थानिक जिल्हा अध्यक्ष सचिवांना करू शकता. परंतु आता खाकी मिळालेला आहे, खाकीचा विजय झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर भारतीय मजदूर संघाने जी भेट केली होती आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आपले जे माननीय माजी कामगार मंत्री होते सुरेशभाऊ खाडे यांना सांगून हा सगळा अट्टहास करून खाकीचा विजय आपल्या पदरात पाडून घेतलेला आहे. कपडा आलेला आहे. सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की त्यांनी तो कपडा जाऊन घ्यायचा आहे. आता शिलाई संदर्भात जे काही प्रश्न आहेत की शिलाई कोणी करायची, बऱ्याच आस्थापनाने शिलाईचे पैसे हे सुरक्षा रक्षकांच्या खात्यात डिपॉझिट केलेले आहेत आणि आपण आपल्या टेलरकडून हवा तसा कपडा, परंतु बोर्डाच्या साचेबंद आकारामध्ये, म्हणजे बोर्डाची जी सिस्टम आहे त्या ड्रेसची की कसा असला पाहिजे ड्रेस, त्या ड्रेसमध्ये त्या साच्यामध्ये तो आपण आपल्या टेलरकडून शिवून घेतला पाहिजे. लक्षात ठेवा, आपण सुरक्षा रक्षक आहोत, आपण हिरो नाही आहे, आपण ॲक्टर नाही आहे, आपण काय फिल्मची शूटिंग करायला जात नाही आहे, आपण कर्तव्य बजावायला जात आहोत. त्यामुळे आपण आपली वर्दी ही व्यवस्थित शिवून घ्यायची आहे, व्यवस्थित शिवून इस्त्री करून वापरायची आहे. मला वाटतं की खाकीची मागणी बऱ्याच वर्षांतर मान्य झाली. हा सगळा आपल्या सर्वांचा विजय आहे, भारतीय मजदूर संघाचा विजय आहे. अतिशय सुंदर असं काम सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलं. वेळोवेळी आझाद मैदानाला आपण संघर्ष केलेला आहे, वेळोवेळी आपण आंदोलन केलेली आहे आणि हा सगळ्यांचा विजय आहे, झालेला आहे. आम्ही या ठिकाणी आमचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष सोनार साहेब आहेत, सचिव गणेश पाटील आहेत आणि आमचे माजी संघटन मंत्री महाराष्ट्राचे रवी पुरोहित आहे, यांनी आज या ठिकाणी या महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाला भेट दिलेली आहे. आणि सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने भारतीय मजदूर संघाचे आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे सभासद व्हा. मी बघतोय की प्रश्न आपले सुटलेले आहेत, प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत, आपल्याला TDS मिळालेला आहे, आपल्याला उर्वरित जी रक्कम होती पगारवाढीची ती मिळालेली आहे, आपल्याला पगारातील फरक मिळाला आहे, सगळं काय मिळालं आहे, खाकी कपडा पण मिळालेला आहे. असं असताना सुरक्षा रक्षक महासंघाचे मेंबर मात्र कमी झालेली आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. भारतीय मजदूर संघाने पण ही शोकांतिका आम्हाला बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, कामं आपली सगळी होत आहेत आणि आपण सुरक्षा रक्षणासाठी आयुष्यभर लढणार आहोत, पण जर मेंबरशिप नसेल आणि तुमची ताकद नसेल तर आपण काही करू शकत नाही. त्यामुळे विनंती आहे, त्या त्या जिल्ह्यामध्ये आपण आपली मेंबरशिप करावी, नाहीतर आपल्याला मेंबर व्हायचं असेल तर मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. मी आमचे पदाधिकाऱ्यांचे नंबर आपणास देतो, ते आपल्याशी कनेक्ट होतील. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.